सुरुलकरांचा वजीर बत्तीस शिराळा मैदानात दाखल झाला आहे मित्रांनो. आणि शंभूसुद्धा बत्तीस शिराळा मैदानात दाखल झाला आहे. शंभू आणि वजीर. नेर्लेकरांचा शंभू बत्तीस शिराळा मैदानात दाखल झाला आहे. नेर्लेकरांचा शंभू. बलमा बत्तीस शिराळा मैदानात दाखल झाला आहे मित्रांनो. बलमा. तो कोण आहे? कुठला? शिराळकरांचा गण्या बत्तीस शिराळा मैदानात दाखल झाला आहे मित्रांनो, शिराळा केसरी मैदानासाठी. चेतक बत्तीस शिराळा मैदानात दाखल. याचं नाव काय? चेतक. पक्षासुद्धा बत्तीस शिराळा मैदानात दाखल झाला आहे सुरुळकरांचा पक्षा. डिक्केदाबा इस्लामपूरकरांचा पक्षा बत्तीस शिराळा मैदानात दाखल झाला मित्रांनो. पक्षा. डिक्केदाबाचा पक्षा.
हा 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 केले जरा ते.
कांद्याचा मान्या बत्तीस शिराळा मैदानात दाखल झाला आहे मित्रांनो. बघू शकता मान्या. कांद्याचा मान्या. सदाबा मास्तर रेठरेकरांचा ठाकूर बत्तीस शिराळा मैदानात दाखल झाला आहे मित्रांनो. ठाकूर.
फक्त पंधरा मिनिटं वेळ आहे, नोंद करा, अन्यथा या ठिकाणी सगळं जागेवर थांबणार आहे. याची बैलगाडी मालकाने नोंद.
बोरगावकरांचा तेजा बत्तीस शिराळा मैदानात दाखल झाला आहे मित्रांनो. बोरगावकरांचा तेजा. इंद्रा बत्तीस शिराळा मैदानात दाखल झाला आहे मित्रांनो. इंद्रा इंद्रा बावीस अठरा. समीरभाई इस्लामपूरकरांचा माणिकराव आणि सुंदर बत्तीस शिराळा मैदानात दाखल झाला आहे मित्रांनो. माणिकराव आणि सुंदर.
आता इथून पुढे फक्त पाच मिनिटाचा वेळ असणार.